16-3-2025चे बाजारभाव. गवार 50 ते 70 रुपये, भेंडी 10 ते 25 रुपये, टोमॅटो 8 ते 14 रुपये, वाटाणा 25 ते 45 रुपये, घेवडा 20 ते 35 रुपये, दोडका 15 ते 35 रुपये, मिरची 50 ते 70 रुपये, भोपळा 8 ते 14 रुपये, काकडी 5 ते 10 रुपये, हिरवी काकडी 5 ते 10 रुपये, फाफडा 20 ते 35 रुपये, कारली 15 ते 25 रुपये, डांगर 4 ते 8 रुपये, फ्लावर 5 ते 10 रुपये, कोबी 3 ते 6 रुपये, वांगी 10 ते 25 रुपये, ढोबळी 25 ते 40 रुपये, तोंडली 15 ते 27 रुपये, शेवगा 15 ते 27 रुपये, चवळी 10 ते 20 रुपये, घोसाळे 10 ते 20 रुपये, कोथिंबीर 5 ते 10 रुपये जोडी, मेथी 5 ते 8 रुपये जोडी, शेपू 3 ते 6 रुपये जोडी, पुदिना 2 ते 5 रुपये जोडी, बीन्स 25 ते 40 रुपये, भुईमुग शेंग 40 ते 65 रुपये, गाजर 10 ते 16 रुपये, बीट 5 ते 10 रुपये, डेमसे 10 ते 18 रुपये, आले 15 ते 30 रुपये, भरीत वांगे 10 ते 20 रुपये, जळगाव वांगे 10 ते 20 रुपये, पालक 3 ते 6 रुपये जोडी, कांदा पात 8 ते 14 रुपये जोडी, स्वीटकॉर्न 8 ते 13 रुपये, कलिंगड 5 ते 12 रुपये, खरबूज 12 ते 20 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवा.